काम करत असताना प्रत्येक अडचणी तुम्ही माझ्यापर्यंत सांगा. कोण बदमाश सावकार त्रास देत असेल, कुणा काय बघ, एक एक फॅमिली, एक कुटुंब म्हणून आपण जोडलं गेलेलं आहे. हे फक्त काही कामासाठी नाहीये, लक्षात घ्या. आणि राजकारण बिचकारण हे चुलीत फेकून देतो, असे नेते बेतेना आम्ही लाता घालतो, आम्हाला काही गरज नाही राजकारणाची. लोकांचे दुःख आहे आणि त्या दुःखामध्ये आम्ही पोचणं आणि त्याला मदत करणे हे प्रहारचं काम आहे. आणि काल मी महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेबांनी सांगितलं की आमच्या लक्ष्मी विष्णू कामगारांचा विषय काय करायचा. तिने म्हणले मी ते चलवादी नावाचे एक नगर अभियंता आहे, त्यांच्याशी मी चर्चा करतो आणि चर्चा करून आपण बसू म्हणले. तत्पूर्वी तिने काय म्हणले, सगळे कामगार थोडा लक्षात घ्या. काय काल काय बोलले तिने की महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांनी एखादा ठराव केला तर त्या ठरावाची अंमलबजावणी व्हावीच असं काय नसतं. मग मी काय म्हणलं, मग ह्या नगरसेवकांना महापालिकेत पाठवायचं कशाला? जर यांच्या मनगटात दम नसल आणि हिने केलेल्या ठरावात काही ताकदच नसल तर अशा नगरसेवकांना पाठवून अर्थच नाही ना. एवढं खर्च करायचं, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना निवडून द्यायचं, त्यांच्या शाही ताट बघायचा नालायकांचा, आणि तिथं जाऊन जर एखादा गरीबाबाबत जर ठराव होत नसेल आणि ठराव झाला तर त्याची अंमलबजावणी होत नसेल तर त्याला अर्थ काय? मी महापालिकेला सांगितलंय, ठरावाची अंमलबजावणी ज्या आयुक्तांनी केली नाही त्याच्यावर कारवाई करा. दुसरी एक गोष्ट सांगितलं, तिने म्हटले मला आता ती जागा जी होती ती इंडस्ट्रीची होती, म्हणजे कारखाना होता, बरोबर आहे ना? मिल म्हणजे कारखानाच आहे, इंडस्ट्री म्हणतात त्याला. ते इंग्रजीमध्ये असं सांगितलं त्याला I to R म्हणजे इंडस्ट्रियल झोन पासून ते रेसिडेन्शियल झोन मध्ये ते कन्वर्ट करायला सांगितलं. आणि कन्वर्ट करत असताना त्याच्यामध्ये काय म्हटलं त्यांनी, एकदा ते कन्वर्ट झाला तर ते रहिवास झोन झाला तर लोकांना राहता येतं. आता लोकांना राहता येतं म्हणजे हे का लोक नाही का जनावर आहेत का? का आपटे साहेबाचे लोक लोक एक करोड दीड करोड रुपयाला त्यांनी फ्लॅट तिथे विकत येतात माझ्या कामगाराच्या हक्काच्या जमिनीवर. मग मी म्हणलं तुम्ही जसं I to R केला, जर हे ठराव तुम्हाला मान्य नसेल तर पुन्हा जे आहे ना आर टू I करून टाकायचं. एकदा ते I to R झाला तर रेसिडेन्शियल, आणि आर टू I झाला तर पुन्हा इंडस्ट्री, म्हणजे आपटे नाही ती जागा विकता येणार नाही.
तर आपल्याला ह्याच्यासाठी मित्रांनो मोठा संघर्ष उभा करायचा, कारण हे तुम्हाला आतापर्यंत कोणी सांगितलं नाही. तुम्हाला काय म्हणले, घर देतं घर देतं. मी तर आता अजून माझा अभ्यास सुरूच आहे, मला तेच बघायचं की नेमका अडचण कुठे निर्माण झाली. आणि तुम्हाला माहित आहे की आमचं काम जे आहे ना, आपल्याकडे डॉक्टर पराडकर होते, माहित आहे का? कोण कोण गेले होते त्यांच्याकडे, काय करत होते ते? जिथे आजार होता तिथेच इंजेक्शन देत होते. आपल्याला आजार हुडकायचं मित्रांनो, लक्षात घ्या. लक्ष्मी विष्णू कामगारांचं काम का झालं नाही हे आजार पहिला ओळखणे गरजेचे आहे. आणि हे कागद भेटल्याशिवाय आपल्याला मिळणार नाही. आणि एकदा का मग तुम्हाला मिळाला, मग अशी इंजेक्शन देतो ज्याला आयुष्यभर ते आजारीच पडू नये त्या माणूस. हा, मी शब्द देतो तुम्हाला, पण मला आजार सापडू द्या पहिला. मी अभ्यास करायलो, कागद हुडकालो, बरेच कागद काढलेले, आणखी काही कागद. आता ते आमच्या यांना अशरफ अलीला पण फोन आलता, पण महापालिकेच्या अधिकाऱ्याचा साहेबांना बोलवलं त्यांनी, या कागद घ्यायला म्हणून. हा, कागद घ्यायला बोलवलं मुजावर म्हणून कोणतरी. तर मी मी या माध्यमातून सांगतो मित्रांनो, तर तुम्ही प्रामाणिकपणे आमच्या सोबत राहा. आणि मी पोलिसांचा सुद्धा धन्यवाद देतो की आज पोलीस बंदोबस्त त्यांनी लावला, आणि नाहीतर मी तर त्यांना सांगितलं होतं की आज आपण कलेक्टर ऑफिसला जाऊ. आपल्याकडे निवेदन आहे का? आता निवेदन आहे का आपला कलेक्टर साहेबाला द्यायचं? कुठे? मी कलेक्टर साहेबांना काल बोललो की साहेब हा विषय असाच आहे, तर कलेक्टर साहेब म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही, आपण ते बसून चर्चा करू. तर या संदर्भात माझ्या एक डोक्यात असं आहे की आज आपण सगळ्यांनी जर आणखीन एक अर्धा अर्धा तास दिला तर डायरेक्ट इथून आपण कलेक्टर ऑफिसला जाऊ. कलेक्टर ऑफिस बाजूला आहे, जायचं का?
आम्ही तयार आहे.
कोण कोण तयार आहे? हात वर करा. मागं पळून जायचं ना कोण पण, जे पळून जाणार आत्ताच निघून जावा. हा, नाही जे जाऊन जाणार आत्ताच जायचं, नंतर गेला तर मी सोडत नसतो. तर आपण या माध्यमातून आता जिल्हाधिकारी साहेबांचा मी वेळ घेतो, त्यांना जाऊन भेटू, त्यांना आपली व्यथा मांडू आणि त्यांना सांगू की अशा प्रकारे या लोकांना त्रास दिला जातो. आणि जर एखादा ठराव जर झाला आणि ठरावाची अंमलबजावणी होत नसेल तर त्या आयुक्तावर कारवाई होत नाही, पण माझ्या कामगारांना त्या ठिकाणी घरं भेटत नाही, हे योग्य नाही. आपल्याला टप्प्याटप्प्याने आंदोलन करायचंय, मग ते निवडणुका लागू द्या नाही नाही लागू द्या, ते मला आम्हाला देणं घेणं नाही, पण आपण विचार करू की निवडणूक लागण्यापूर्वी हे करू. कारण का आता सगळेच जे आहे ना ते नवरदेव तयार आहे घोड्यावर बसायला, गाढव जरी असलं तर घोड्यावर बसायला तयार आहे. काय हे पद्धत आहे लोकशाही असं निर्माण केले या लोकांनी. तर आपण सगळ्यांना मी तुम्हाला सांगतो, प्रामाणिकपणे आमच्या सोबत राहा, तुमच्याकडून कुणी एक रुपया घेणार नाही.
पण तुम्ही सुद्धा मात्र जे आहे ना, बाकी नेत्यांनी जसं तुमची फसवणूक केली, तुम्ही जर आमची फसवणूक केली तर त्याला काय अर्थ राहणार नाही मित्रांनो. फसवणूक करणार नाही ना आमची. आपण पूर्ण ताकदीने लढू. आता तुम्ही बघितलंय की चौथा पाचवा आपला आठवडा चालू आहे, हा सहावा आठवडा आहे. आपल्याला मिटिंगची हॉल दिली नाही, आपण इथंच मिटिंग हॉल बनवून टाकला. त्यांना माहित आहे की हे कुठेही काही करू शकतात प्रहारचे लोक. तर आता अजूनही तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काल जे कुत्रा मेला होता बघा, मेलेल्या माणसामध्ये आणि जिवंत माणसामध्ये किती फरक आहे. जिवंत माणसं पन्नास गेले तर कोणी घाबरत नाही, पण मेलेला एक कुत्रा आला तर सगळं महापालिका घाबरून गेली. किती भारी आहे की नाही? म्हणजे मेलेल्या माणसाची भीती जास्त आहे जिवंत माणसापेक्षा. तर मी तुम्हाला सांगतो, काम चालू आहे. आपण प्रत्येक विभागाला थोडं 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 धक्का.